तर भावांनो, बघू शकताय, हा हॉर्न द्यायचा आपल्या फॅनला, पुण्यात पाठवायचा आहे. आता आम्ही चाललोय तिकडं ट्रॅव्हल्सच्या, म्हणजे काय म्हणतात रे त्याला?
कुरिअरला.
कुरिअर मध्ये चाललोय. हा हॉर्न आम्हाला पाठवायचा आहे तिकडं. नाव काय तर पोरग्याचं? विनायक, विनायक काय तर नाव आहे.
विनायक नाव.
असं आम्ही म्हणजे गाडीचं हॉर्न, सायलेन्सर आणि म्हणजे असं छोटी मोठी पार्ट जे आमच्या इथे मिळतात इचलकरंजीत, ते आम्ही तुम्हाला देऊ शकतोय. हवं असेल तर आम्हाला कॉल करा. आमच्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलमध्ये नंबर आहे माझ्या, ह्याच्या, अजून काय माझा मित्र, आमच्या तिघाचा पण नंबर आहे प्रोफाईलमध्ये. तुम्हाला हवं असेल तर कधी पण फोन करा, फक्त रात्री 10 नंतर करू नका. भावांनो, बघू शकताय, आम्ही हॉर्न द्यायसाठी आलतो आणि इथं संभाजी महाराजांच्या मूर्तीचं स्थापनाचं काय ते नियोजन चालू आहे. आम्ही पण आलो इथं बघायला. आम्हाला फोन आलता, त्या फोन आल्यामुळे आम्ही इथं थांबले बघायला. केवढी मोठी क्रेन आहे बघू शकता आपण. एवढी क्रेन मी आयुष्यात बघायला नाही कधी, एवढी मोठी पहिल्यांदा बघाले. त्यामुळे जरा गर्दी पण झाल्या, बघू शकता. महाराजांचा कार्यक्रम आहे आणि इचलकरंजीत गर्दी नाही म्हणल्यावर असं कसं शक्य आहे? 100% गर्दी होणार म्हणजे होणार. आमचा हॉर्न बंद पडलाय. पोरांची नजरा लई लागायल्यात. मगाशी एकदा बंद पडलेला, आपला पण चालू झाला. आता काय चालूच होणार. विरोधक ढीग आहेत आपल्याला, त्यामुळं नजरा पण लागणार. लिंबू मिरची परत बांधायला पाहिजे, गाडीची नजर काढून घ्यायला पाहिजे. अहो, ते लिंबू मिरची बांधलेलं सगळं थांबा दाखवतो तुम्हाला. सगळं म्हणजे वाळलंय, 2 ते 4 दिवसात वाळलंय लगेच. नजर हो, लोकांना बघवत नाही. जरा पुढे चाललं की बघवत नाही. हॉर्न सारखं बंद पडायलाय, चालू आलाय. होते का बघूया थांबा आता.
देखील रे.
आ, झाला, झाला, झाला.
विरोधक किती पण नजर लावा काय, आता विचारा तुमच्या गावात सिद्धमय नावात.
डायलॉग वर डायलॉग, डायलॉगची कमी नसते आमच्याकडे. शब्दा शब्दात डायलॉग येतात आमच्या.
खास विरोधकांसाठी पुन्हा एकदा.
हलक्यात नसते हो. आता आज गुरुवार आहे, पेट्रोल तर टाकून आलोय. तर महाराजांच्या मंदिर पासून आलतो. महाराजांचा बुलावा चालता जरा कमी असं पण समजायचं. महाराजांचा बुलावा चालता असं समजायला पाहिजे आता.
होय.
आणि आता जायचं केंद्रात जायचं. अरे गप की, आवाज येत नाही.
केंद्रात जायचं आता आणि महाराजांना पाया पडून या, आशीर्वाद घेऊन या देवाचा. गाडीला नजर लागायला नको अशी देवांसमोर इच्छा मांडूया. बघूया आता पुढे काय होते. चला.
हॉर्न काय ऐकू नका, हे सगळं खोटं सांगते. समोर चाललोय महाराजांकडे.
हा, मी काय म्हणलो? मी काय म्हणलो? ओ ओ, मेलं, वाचलं. आता जरा कुत्र्याचा बल्ल्या झाला असता, गावात नाही झाला असतं कुत्र. नशीब चांगलं आहे आमचं पण आणि कुत्र्याचं पण. भावांनो, बघू शकता आम्ही कुठं आलोय, नदीवर. नदीच्या आत घातली आम्ही जरा कमी गाडी. गाडी धुवायची आता. सेल्फ सर्व्हिस, सर्व्हिसिंग मध्ये नाही जायचं आता, सेल्फ सर्व्हिस वापरायचं आहे.
आणि पाहिजे तेवढं वापरायचं.
अजून आत घालतोय बघा वाघ आता. कसा आहे बिल्डर? काय ते आता कारनामा करते बघा काय.
गाडी पाठीमागून.
काय करायलायस?
डबल स्टँड इथे बसून मोठ्या फरची आहे बसून.
इथे लाव. पाणी उडवणार आहेस काय तू?
नाही.
हा.
तिरकी बसली. फरची तिरकी आहे होती.
तर भावांनो, आलोय मी फायनली डीमार्टला. नशिबानं फिरून फिरून कापड घ्यायला आलोय. कापड तर गावसना. कुठं आहे कापड?
कापड पाहिजे, कापड गाडी पुसायला.
मागच्या वेळेस घेतलेलं तसलं कापडच गावसना आम्हाला.
नजर, नजर is real.
<laughs> सगळीकडे नजरा लागायल्यात. मगाशी हॉर्न, आता कापडच गावसना कुठे.
कापड, कापड.
नशीब बाद झाले आमचा जरा आता. ह्यात खाली असेल बघ.
भावांनो, डीमार्ट मध्ये तर कापड मिळाय नाही. आता उद्या कोल्हापूरला जाणार आहे. कोल्हापूरला गेल्यावर कापड आणायला पाहिजे. डीमार्ट मध्ये काय भेटत नाही, भामटे झाले आमचे डीमार्ट. कोल्हापूरच्या डीमार्ट मध्ये तर आहे का बघा पाहिजे. असलं तर ठीक, नाही तर मग काय ऑप्शन नाही, भामटेच कापड घ्यायला पाहिजे आपल्याला. यावर तुझं काय दोन शब्द बोल.
इचलकरंजीचं डिमांड एवढं भामटाय काय सांगू शकत नाही शब्दात. चला.
भावांनो, ही आपली गाडी आहे आणि आज आपण तिघं चाललोय, कोल्हापूरला चाललोय, जरा काम आहे. मार्केटला नवीन एक ट्रेंडिंग विषय आणायला चाललोय. असला डेंजर विषय आणणार आहे, सगळी पब्लिक फोन करून खुळं व्हायला पाहिजे. असला डेंजर विषय आणणार चाललोय, लवकरच ट्रेंडिंगला येणार. डबल आट्या, कळलं काय?
टॉपचा विषय आहे, टॉपचा विषय.
हा, आणि आम्ही जरा परवा बांधचा विषय टाकलेलो, बांधचं हॉर्न फोन ठीक आला आम्हाला आणि बांधचं जरा शॉर्टेज पडले आम्हाला. असा विषय झाला, फोन यायला ठीक, बांध शॉर्टेज पडाले. भावांनो, तुम्हाला बांध शॉर्टेज पडू देणार नाही आम्ही. 100% तुम्हाला स्टॉक आणणार म्हणजे आणणार. सिल्वर मध्ये आणि पितळामध्ये दोन्ही स्टॉक आणणार. दोन्ही स्टॉक तुम्हाला 100% देणार म्हणजे देणार. आणि आपल्या फॅन्ससाठी आपण स्वस्त मध्ये आणि चांगलं क्वालिटी ओरिजिनल सगळं चालू आहे. तर आपल्याला हवं असेल तर आपली इंस्टाग्रामची आयडी माहिती आहे तुम्हाला, त्यात कॉन्टॅक्टचा नंबर आहे, आमच्या तिघांची आयडी आहे कॉन्टॅक्ट. कोणाला पण कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला 100% देणार म्हणजे देणार. तर भावांनो, आम्ही गेलतो कोल्हापूरला ट्रेंडिंग विषय करायला.
हा.
ट्रेंडिंग विषय केलोय आम्ही. युट्यूब इंस्टाला आम्ही व्हिडिओ पण टाकले, बघू शकता तुम्ही. आपलं इंस्टाला फॉलो पण असलेला, फॉलो नसला तर करा. स्प्लेंडर लवर डबल आट्या आपली इंस्टाची आयडी आहे, फॉलो करा, काही विषय नाही.
डबल
ट्रेंडिंगचा एक नवीन विषय आणले लेझरचा, तो पण व्हिडिओ आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो, बघा. आणि लेझरचा विषय करायला त्यामुळे आम्हाला ब्लॉग करायला वेळ झाला, त्यामुळे आम्ही क्षमस्व आहे, काही विषय नाही. आम्हाला फोन बिन लई आल्यात, लेझरला फोन आल्यात.
लेझरचा व्हिडिओ जर आवडला असला, प्रोफाईलला नंबर आहे, फोन घ्यायला लागतंय.
हा.
सप्लाय
सप्लाय शे.
ते गाव करतंय, ते आम्ही करत नाही. ते आम्ही करतोय, ते गावाला जमत नाही. लेझर विषय.
रुबाब हे अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब. अख्ख्या.